तर फायनली आम्हाला उद्या सकाळी निघायचं आहे गावी जायला आणि इथे इतका पसारा पडला आहे माझ्या ओट्यावर, कारण प्रवासात खाण्यासाठी मला बऱ्याच गोष्टी पॅक करायच्या होत्या. आणि माझे मिस्टर पुण्याला जेव्हा ऑफिस करायला येतील तेव्हा त्यांच्यासाठी म्हणून मी तूप काढून ठेवलं, कारण बरीच साय जमा झाली होती. आणि इथे मी हा तक्कू बनवला आहे, याला कसोंदी सुद्धा म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे मी 7-8 कैऱ्या जाड किसणीने किसून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये आपला बेसिक लोणच्याचा मसाला घातला आणि ते स्टोअर करायचं म्हणून बरणीच्या तळाला मीठ टाकून घेतलं. जास्त भूक नसल्यामुळे डिनरला आम्ही सॅलेडच बनवलं. तर हे लेट्यूसचं सॅलेड आहे आणि त्यावरती मी थोडे सीड्स टाकून घेतले, कारण की हे हेल्दी पण होतं आणि टेस्टी पण होतं. तेवढ्यात मी हॉलमध्ये जाऊन चेक केलं तर रिधिमा मस्त मेकअप करत होती, त्यामुळे मी काही तिला डिस्टर्ब केलं नाही आणि माझे कामं कंटिन्यू केले. तर मी बरणीमध्ये मीठ टाकून ठेवलं होतं. त्यानंतर हा जो तक्कू किंवा कसुंदी आहे थंड झाल्यानंतर मी बरणीमध्ये भरून ठेवलं आणि मला वाटलं नव्हतं पण एक मोठी 1 किलोची बरणी पूर्णपणे भरून गेली आणि तरीही खूप सारा तक्कू बाकी होता. तर मी ठरवलं की उरलेला तक्कू मी आमच्यासोबत गावी घेऊन जाईल, कारण यांना तर एकट्याला इतका मोठा लागणार नाही आणि तो टिकेल पण की नाही याची गॅरंटी नव्हती मला. मग मी क्लिंग रॅप लावून त्याला व्यवस्थित टाईट पॅक करून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवला. दुसरी जी छोटी बरणी होती माझ्याकडे काचेची, ती सुद्धा पूर्णपणे तक्कूने भरून गेली. आणि हे सगळं पॅक केल्यानंतर मला एकदम माझ्या आईची आठवण झाली, कारण मी सुद्धा आता तिच्यासारखीच बनत चालली आहे याची मला जाणीव झाली. तुम्हाला पण असं होतं का?